लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी करणाऱ्या डॉक्टर सुजय विखे यांनी उठसूट लोकप्रिय खासदार दिलीप गांधी यांच्यावर टीका करणे थांबवावे अशी मागणी नरेंद्र मोदी आर्मीचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब पोटघन यांनी केली होती. बाळासाहेब विखे आमच्यामुळेच खासदार झाले होते याची आठवण सुजय विखेंनी ठेवावी असंही पोटघन यांनी म्हटलंय.
थोड्या दिवसामध्ये 2019च्या लोकसभेचा बिगुल या ठिकाणी वाजणार आहे आणि या मतदारसंघामध्ये माननीय खासदार दिलीपजी गांधी साहेब यांनी 3 टर्मच्या माध्यमातून प्रचंड असा विकासाचा डोंगर या मतदारसंघामध्ये उभा केलेला आहे. परंतु काही नवखे उमेदवार, बाहेरचे उमेदवार, उपरे उमेदवार येऊन या ठिकाणी खासदार गांधी साहेबावर त्या ठिकाणी टीका करतायत. कालच सुजय विखे यांनी एका कार्यक्रमामध्ये म्हटलं की खासदार साहेब हे फक्त टक्केवारी घेण्याचं काम त्या ठिकाणी करतात. ते लोकसभा निवडणूक लढवायला निघालेत, परंतु त्यांना हे माहीत नाही की भाजप सरकार आल्यापासून 3 लाखाच्या पुढचे सगळे कामं हे टेंडरद्वारे दिले जातात. त्याला योग्य टेंडर भरणाऱ्याला त्या ठिकाणी काम दिलं जातं. इथं टक्केवारीचा प्रश्न उपस्थित होत नाही किंवा या ठिकाणी टक्केवारी घेण्याचा प्रश्न उद्भवत नाही. तुमच्या आजोबालाही सुद्धा आम्ही आमच्या मताने तुमचे आजोबा आम्ही खासदार केले होते. आम्ही गेले 40 वर्ष सक्रिय राजकारणात या ठिकाणी नगर दक्षिणमधून राजकारण करतो, समाजकारण करतो. दिलीप गांधीवर टीका करण्याचा सुजय विखेंना कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही. सुजय विखे यांची तेवढी उंची नाही. ते जरी लय डॉक्टर असतील, पैशाने जरी श्रीमंत असतील आणि जरी लोकसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी फिरत असतील तर दिलीप गांधी हे सुजय विखेंच्या जन्माच्या अगोदरपासून राजकारणामध्ये आहे. त्यांचा पक्ष कोणता आहे, त्यांनी कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवावी हा त्यांचा प्रश्न आहे. आम्हाला कोणत्याही पक्षाचा, कोणत्याही उमेदवाराचा काही फरक पडणार नाही. खासदार दिलीप गांधी हे तीनदा या लोकसभा मतदारसंघातून खासदार आहेत. जनतेचा पूर्ण विश्वास त्यांच्यावर आहे. कामाचा मोठा डोंगर या ठिकाणी त्यांच्यावर त्यांनी उभा केलेला आहे. गावोगावी वाड्या वस्त्यावर त्या ठिकाणी कामं चालू आहेत. कालच विकास संशोधन निधीतून या नगर लोकसभा मतदारसंघासाठी 53 कोटी रुपये खासदार साहेबांनी आणलेले. आत्ता जे सर्वेक्षण झालं देशामध्ये संपूर्ण 543 खासदारांचं, त्याच्यामध्ये 25 खासदारांमध्ये गांधी साहेबांचा त्या ठिकाणी निवड झालेली आहे. आणि येत्या 31 जानेवारीला खासदार साहेबांना दिल्ली या ठिकाणी कर्मयोद्धा संसद हा पुरस्कार त्या ठिकाणी प्रदान होणार आहे. ज्यांनी त्यांनी आपली लायकी ओळखून त्या ठिकाणी आरोप करताना आरोप करावेत. आम्हाला कोणाचाही काही फरक पडत नाही, आम्हाला कोणाचं काही देणं घेणं नाही. आमचा नाद कोणी करायचा नाही, आम्ही कोणाचं नाव घेत नाही. खासदार साहेबांची एक खासियत आहे, गेल्या 3 निवडणुका त्यांनी जिंकल्या, ते विरोधकाचं कधीही नाव घेत नाही. म्हणून विरोधकांनी बेताल वक्तव्य, बेताल आरोप करायचं थांबवलं नाही तर त्यांना वेगळ्या भाषेत उत्तर देण्याची तयारी आम्ही या ठिकाणी ठेवलेली आहे. यापूर्वी कर्जत जामखेडमध्ये दौऱ्यामध्ये त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं पालकमंत्री आणि खासदारांविरोधात. तिथल्या स्थानिक नेत्यांनी त्यांना त्या ठिकाणी त्याचा जाब दिलेला आहे. आपण प्रचार करा, उभे राहा नका राहू, आम्हाला तुमचा पक्ष कोणता काय घेणं देणं नाही. तुम्ही जर अशा प्रकारे बेताल आरोप थांबवले नाही तर यानंतर तुमचे कार्यक्रमसुद्धा त्या ठिकाणी उधळून लावल्याशिवाय कार्यकर्ते राहणार नाहीत.